समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जनतेच्या आरोग्य सेवेसाठी rotary club of heritage city तत्पर, डॉक्टर अरविंद माने. आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नेत्ररोग तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सर्वसामान्य जनतेला आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी rotary club of Shirol heritage city तत्पर राहील, असे आश्वासन क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने यांनी नेत्ररोग तपासणी शिबिर शुभारंभ प्रसंगी दिले. भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत नेत्ररोग तपासणी व चष्म्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. Rotary club of Shirol heritage सिटीचे अध्यक्ष प्रा. के. एन. भोसले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी नेत्ररोग तपासणी शिबिरासाठी विजयसिंहराजे पटवर्धन लॉयन्स I हॉस्पिटलमधील आलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा rotary club of Shirol heritage सिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सौ. सारिका अरविंद माने, शिरोळ शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष D. R. Patil, rotary club of Shirol सिटीचे सचिव अमित जाधव, संस्थापक अध्यक्ष संजय पाटील, माजी अध्यक्ष तुकाराम पाटील, संजय शिंदे, सदस्य ॲड श्रीकांत माळकर, सुभाष पाटील, संजय शिंदे, चंद्रकांत भात, अनिल महाजन, सचिन सावंत, अमर कोगे, दादासो आवळे, सुशील पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी या नेत्ररोग तपासणी शिबिराचा लाभ घेतला. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भात.